माझ्या वहिनीला या घरात येऊन अजून दोन महिने होते. एक महिन्यांपूर्वीच माझा भाऊ परदेशात गेला होता. जेव्हापासून माझा भाऊ बाहेर गेला होता तेव्हापासून माझी वहिनी रोज माझ्याकडून मोठीवाली मेणबत्ती मागवायची आणि रात्री तिचे काम होताच ती मेणबत्ती घेऊन तिच्या खोलीत निघून जात होती. शेवटी ती इतक्या मेणबत्तींचे काय करत होती याचे रहस्य जाणून घेण्यासाठी मी एका रात्री तिच्या खोलीत गुपचूप लपून बसलो. काही वेळाने वहिनी खोलीत आली आणि दरवाजा बंद करून तिच्या आजकाल मी माझ्या वहिनीपासून खूप नजर चोरत होतो, कारण मला नाही वाटत होते की तिने मला पुन्हा ते काम द्यावे जे मला करायचे नव्हते. म्हणूनच मी तिच्यापासून दूर पळत असे. मुख्य म्हणजे ते अशा प्रकारे बाहेर यायचे की त्यांना कळेना. मी घराच्या बाहेर असे जात होतो की तिला कळायला नको की मी बाहेर जात आहे. पण आज तिने मला पाहिले आणि एक काम सांगितले. मला ते काम करायचं नव्हतं. मी स्थानिक किराणा दुकानाकडे जात होतो. वहिनीने मला काहीतरी आणायला सांगितले होते जे मला तिच्यासाठी आणायचे नव्हते, कारण आता दुकानदारही माझी चेष्टा करू लागला होता. पण मी वहिनीला नकार कसा देऊ शकतो? आईने सुद्धा सांगितले होते की दादा घरी नाही, त्यामुळे वहिनीने काहीही मागवले तर नकार देऊ नकोस. म्हणूनच मी तिच्या प्रत्येक गोष्टीचे पालन करत होतो. आज पुन्हा दुकान उघडण्याची वाट पाहत मी दुकानाबाहेर उभा होतो आणि वाट बघत होतो की कधी दुकान उघडेल. दुकानदाराने दुकान उघडताच मी पुढे गेलो आणि म्हणालो, हे पैसे घ्या आणि मला एक मोठी मेणबत्ती द्या जी सर्वात जाड आहे. दुकानदाराने हसून विचारले, तू रोज सगळ्या मेणबत्तीचे काय करतो? मित्रा, तुम्ही लोक चांगल्या कुटुंबातील आहात. तुझा भाऊ बाहेरगावी गेला आहे. तुम्ही इन्व्हर्टर का लावून घेत नाहीत? आजच्या काळात लाईट गेल्यावरही तुम्ही मेणबत्ती लावून काम करतात का? आता मला थोडा राग आला आणि मी त्याला म्हटले, भाऊ, मला माझे सामान दे, मला अजून काम आहेत. मला त्याला हे म्हणायचे होते की तू तुझ्या कामावर लक्ष दे, तुझे काम सामान विकणे आहे. मी ती मेणबत्ती घेतली आणि घरी आलो. वहिनी आधीच वाट पाहत उभी होती. माझी वहिनी खूप सुंदर होती. तिचा रंग गोरा तर होताच, पण ती खूप सुंदरही होती. सगळ्यांना आश्चर्य वाटत होते की ती इतकी सुंदर कशी आहे. इतकी सुंदर तर चित्रपटातली नायिकाही नसते. हे सौंदर्य पाहूनच माझ्या आईला लगेच वाटले होते की आपल्या मुलाचे तिच्याशी लग्न करावे. लग्नानंतर जवळजवळ महिन्याभर घरातील सर्व सदस्य जे लग्नाला येऊ शकले नाही ते आमच्या घरी येत राहिले. माझ्या वहिनीला पाहून त्यांना आश्चर्य वाटायचे आणि ते वहिनीला विचारायचे की तुला बहीण आहे का? पण वहिनी एकटीच होती. वहिनीने माझ्या हातात मेणबत्ती पाहिल्यावर तिला लक्षात आले. तिने आनंदाने माझ्या हातातून मेणबत्ती घेतली आणि त्यातून धागा काढून तिथेच फेकून दिला आणि मेणबत्ती घेऊन तिच्या खोलीत निघून गेली. संध्याकाळ झाली होती. संध्याकाळनंतर ती कोणतेही काम करत नव्हती. ती तिच्या खोलीत एकटीच बसायची. आई म्हणायची की कदाचित गौरव बेटा तिला फोन करत असेल असे आई म्हणायची. बिचाऱ्याचे नुकतंच नवीन लग्न झालं आहे आणि दोघेही वेगळे राहत आहेत.
लग्नात खूप खर्च झाला, त्यामुळे त्याला जावे लागले, पण हरकत नाही, एक वर्षात परत येईल. माझ्या सुनेचे तर मन दुःखीच असेल. माझी आई माझ्या वहिनीवर खूप खुश होती. आईला तिच्यात काहीच दोष दिसत नव्हता. ही गोष्ट खूप विचित्र आणि अनोखी होती की ती एक सासू असून माझ्या वहिनीवर इतकं प्रेम करायची. माझी वहिनी पण सगळ्यांसोबत छान राहायची, पण संध्याकाळी ती तिच्या खोलीत निघून जायची. मला या गोष्टीचे खूप आश्चर्य वाटायचे की जर मेणबत्तीला जाळून प्रकाश करण्यासाठी आणले आहे तर मग तिने मेणबत्तीतला धागा का काढून फेकला? त्याशिवाय ती जळणार नाही, तर मग मागून काय उपयोग? मला तर काही समजत नव्हते. मला खूप काळजी वाटायची. दुकानदार मला टोमणा मारत असे, म्हणून मी दुसऱ्या दुकानात जाण्याचा विचार केला. पण दुसरं दुकान इथून खूप दूर होतं. त्यात माझा वेळ वाया गेला असता आणि मी इतक्या गरमीमध्ये वारंवार फेरी मारू शकत नव्हतो. त्यामुळेच मी तिथल्या दुकानातून वस्तू खरेदी करण्यास सुरुवात केली. पण आजकाल ही मेणबत्ती स्वस्त कुठे मिळते? माझ्या वहिनीकडून पैसे मागतानाही मला लाज वाटायची. मी माझ्याकडे असलेले पैसे खर्च करत होतो आणि मला ते अजिबात आवडत नव्हते. आई म्हणाली की तुला पैसे देऊन काम करायचे असेल तर मग ते तुझ्याकडून करून घेण्याची काय गरज आहे? तिने आपल्या भावाला सांगावे, त्यामुळे मला त्रास झाला नाही. पण हे सगळं काय चालू होते? हे तर ठीक होते की घरी लाईट जायची आणि मेणबत्ती फक्त प्रकाशासाठी वापरली जाते, म्हणजे याचा अर्थ असा की वहिनी पण तेच करायची. यामुळे मी खूप जास्त वैतागलो होतो. इकडे माझा खिसाही रिकामा झाला होता. मला काही समजत नव्हते. या दरम्यान दिवाळीही आली आणि आम्ही दिवाळीही तशीच घालवली. मग मी एक युक्ती शोधून काढली.
त्याच्यासह त्याच्या कुटुंबाला किडनॅप करतो आणि त्यांना तिथे गोळ्या घालायच्या होत्या.
मी ॲडव्हान्स पैसे देऊन इन्व्हर्टर विकत घेतला आणि माझ्या घरी लावून घेतला.
पण त्याचे साथीदार म्हणतात, सरदार, आधी आपण त्यांच्याकडून वसुली केली पाहिजे, मगच आपण त्यांना मारू.
आता मला खात्री होती की यानंतर वहिनी मला मेणबत्ती आणायला सांगणार नाही, कारण घरी इन्व्हर्टरला जोडले आहे.
महेंद्र रावांचे दोन्ही मुलगे लगेच तयार होतात.
घरातील सदस्यही आनंदी झाले.
राकेश म्हणतो, बाबा, आता तुमच्या आयुष्यात काय उरले आहे?
आई मला म्हणाली, तू स्वतःच्या पैशाने घरासाठी वस्तू विकत घेतली.
तुम्ही सर्व काही पाहिले आहे. आता आम्हाला जगू द्या.
तू पण तुझ्या मोठ्या भावासारखा आहेस.
त्यांना जे द्यायचं ते द्या आणि आमचा जीव वाचवा.
तोही स्वतःचा विचार नंतर करतो, आधी आमचा विचार करतो. म्हणूनच तो बिचारा इतक्या लवकर परत गेला. त्याने तर नुकतेच लग्न झालेले होते. पण त्याची बायको खूप छान आहे, कधीच तक्रार करत नाही. माझी वहिनीसुद्धा मला आता ते काम देणार नाही याची मला खात्री होती. पण पुढच्या दिवशी मला आश्चर्य वाटले, कारण वहिनीने मला पैसे दिले आणि म्हणाली, माझ्यासाठी एक मेणबत्ती आण, काल देखील तू आणली नाहीस. मी म्हटले, वहिनी आता तुला मेणबत्तीची काय गरज आहे, आता इन्व्हर्टरही बसवला आहे. यावरती शांत झाली. पण मला माझ्या वहिनीची आज्ञा पाळावी लागली. पण आता मला आश्चर्य वाटलं की मी इन्व्हर्टर बसवले आहे तरीही वहिनी मला मेणबत्ती आणायला का सांगत होती. शेवटी मला जे करायचे नव्हते ते मला करावे लागले. एके दिवशी मी वहिनीला विचारले की वहिनी, तू ह्या मेणबत्तीचे करते तरी काय? तर ती यावर हसायला लागली आणि म्हणाली, मी रात्री खिडकी उघडी ठेवेल, तू स्वतःच पाहून घे की मी ह्या मेणबत्तीचे काय करते.
मी खूप आश्चर्यचकित झालो. माझी वहिनी खूप विचित्र होती. तिचं वागणं माझ्यासोबत चांगलं नव्हतं. त्या दिवशी माझ्या वहिनीने मला विचित्र गोष्टी सांगितल्या होत्या आणि हे मी आईलाही सांगू शकलो नाही. एक दिवशी भावाचा फोन आला आणि तो आईला म्हणत होता, असं वाटतं की तुम्ही लोकांनी माझ्या बायकोला खूप प्रेमानं ठेवलं आहे. तिला तर माझी अजिबात काळजी नाही, मला फोन करत नाही, माझ्याशी बोलत नाही. पण आई म्हणाली, ती तर संध्याकाळी सगळी कामं उरकते आणि म्हणते की मी तुझ्याशी बोलायला रूममध्ये जाते, कारण यावेळी तिथे सकाळची वेळ असते. मी तिला त्रास देत नाही की ती तुझ्याशी बोलत असावी. तू इथे राहत नाही तर फोनवर बोलूनच गुजारा होऊ शकतो. माझ्या भावाला हे ऐकून खूप आश्चर्य वाटलं. तो म्हणाला, नाही तसं काही नाही, आम्ही दोघेही बोलतो, पण ती तेवढा वेळ देत नाही. कदाचित माझ्या भावानेही तिचा आदर केला असेल आणि प्रकरण वळवले असेल. माझ्या आईलाही आता संशय येत होता. तेव्हापासून माझ्या आईने रात्रीचे जेवण बनवण्याचे काम माझ्या वहिनीला दिले आणि सांगितले की रात्रीचे सर्व जेवण तुलाच बनवावे लागेल. स्वयंपाक करायचा म्हणजे स्वयंपाक करायचा. सर्वांसाठी जेवण तयार करायचे होते आणि नंतर भांडी धुवावी लागतील, ज्यात खूप वेळ जायचा. रात्रीचे दहा वाजत होते. आमच्या घरी जेवण रात्री उशिरा करायचे. वहिनीने हे काम दोन दिवस केले. त्यानंतर ती त्रासून गेली आणि म्हणाली, मी हे काम करणार नाही. एकतर माझ्या नवऱ्याला बाहेर पाठवून दिले आहे आणि तुम्ही लोकांनी लग्नात असे काही सांगितले नव्हते की तो इतक्या लवकर परत जाईल, आणि वर ते मला घरची कामे करायला लावत आहात. मी दुपारचे जेवण बनवीन, मी रात्रीचे जेवण बनवणार नाही. तिने नकार दिला आणि स्वतः वर आली. तर मग आई पण काय करणार होती? मग घरात भांडणे झाली असती आणि काहीच नीट होणार नव्हते. माझी आई अशी नव्हती, तिला भांडणांची फारशी आवड नव्हती, म्हणून ती पण गप्प बसली. आणि मला पण वाटले की वहिनी काय करते ते मी पण बघतो. आणि तिने स्वतः सांगितले होते की मी खिडकी ती उघडी ठेवेन, तुम्ही स्वतः पहा. मला विचार केला की आज रात्री मी नक्कीच वहिनीच्या खिडकीच्या बाहेर जाईल. त्यांचे खोली एका कोपऱ्यात बांधली होती आणि बाहेर एक छोटीशी बाथरूम होती. हा भाग भावासाठी दिला होता, कारण तो विवाहित आहे. ते लोक थोडे बाजूला राहतील. मला हे चांगलं वाटत नव्हतं, कारण रात्रीची वेळ होती आणि जर मला कोणी वहिनीच्या खिडकीच्या बाहेर पाहिले असते की मी वहिनीच्या खिडकीच्या बाहेर उभा राहून त्यांच्या रूममध्ये आतमध्ये डोकावून पाहत आहे, तर माझी खूप बेइज्जती झाली असती. आईने तर न जाणे मला काय काय सुनावले असते की एकतर तिचा नवरा घरी नाही आणि तू कोण आहे एवढ्या रात्री तिच्या जवळ जाणारा. मी आजूबाजूला पाहिले तर तिथे कोणीच नव्हते. जेव्हा मी खिडकीजवळ गेलो तेव्हा ती खिडकी बंद होती, पण आतून एक विचित्र प्रकारचा आवाज येत होता. असं वाटत होते जसे वहिनींना वेदना होत आहेत.
मला आश्चर्य वाटले की वहिनी असे काय करत आहे. ती म्हणत होती की ती खिडकी उघडेल, पण तिने तर खिडकी उघडली नाही आणि मी तिथून परत गेलो. सकाळी मी माझ्या वहिनीला म्हटले, तू खिडकी उघडली का नाहीस? मग ती म्हणाली, अच्छा तर तू बघायला आला होतास, मी तर मजा करत होते, तुला लाज नाही का वाटत? तू माझ्या खोलीमध्ये डोकावशील तर? मी लाजिरवाणा झालो आणि म्हटले, नाही, मी पण मजा करायला नाही आलो होतो. या गोष्टीवर ती सुद्धा हसायला लागली आणि म्हणाली, काही नाही, मी सुद्धा खिडकी उघडी ठेवायची विसरली होती. मला माझ्या वहिनीचे बोलणे काही समजत नव्हते. तिच्या मूडचा पण काहीच पत्ता लागत नव्हता. कधीकधी ती विचित्र गोष्टी करायची आणि म्हणायची की मी मस्करी करते, आणि कधीकधी गंभीर गोष्टी अगदी विचित्रपणे बोलायची आणि म्हणायची की मी मस्करी नाही करते. माझ्या आईला पण माझ्या वहिनीचे वागणे समजत नव्हते. तिच्या कृतींवर राग येत होता. कॉलनीतून कोणी आले तर माझी आई त्याच्यावर टीकाही करायची. तेव्हा आजूबाजूचे लोक म्हणायचे, तुला चंद्रासारखी सुंदर सून मिळाली आहे, हे तुझे भाग्य आहे. माझी आई म्हणायची, मी त्या सौंदर्याचं लोणचं टाकू का? काही पात्रताही असावी. त्याउलट ती तीच आई होती जे आधी सांगत होती, मुलगी सुंदर असावी म्हणजे सर्वजण बघतील तर जळून जातील, सगळ्यांनाच हेवा वाटेल. आजकाल तर कोणत्याही मुलीला घरातील कामे कशी करावी हे माहीत नाही. मुली लग्नानंतर शिकतात. पण आता आईचा दृष्टिकोन बदलला होता. वहिनीला बहीण तर नव्हतीच, पण तिच्या नात्यात एक मुलगी होती. ती तिच्यासारखी सुंदर होती. माझी आई पूर्वी म्हणायची, माझ्यासाठी तिलाच करू, पण आता आईने नकार दिला होता आणि मलाही काही हौस नव्हती. वहिनी अशी होती तर ती मुलगी पण अशीच असती आणि मी अशा स्त्रीबरोबर आयुष्य घालवू शकत नव्हतो. माझा भाऊ इथे नव्हता. जर तो इथे असता तर त्याला कळले असते की इकडे काय काय होत आहे आणि त्याने त्याला धक्का बसला असता आणि तो अस्वस्थही झाला असता. दुसऱ्या दिवशी पुन्हा मी खिडकी उघडण्याची वाट पाहत होतो की आज खिडकी उघडी असेल, पण आज जेव्हा मी त्या खिडकीकडे जायला निघालो तेव्हा माझ्या आईने मला पाहिले. आई मला म्हणाली, इकडे कुठे जातो आहेस? मी म्हणालो की ते माझ्या मित्राचा फोन आला होता म्हणून मी अंगणात जात आहे. माझी आई म्हणाली, तुला तिथेच बोलावलं आहे का? तुझ्या रूममध्ये बसून बोलून घे. असे काय महत्त्वाचे बोलायचे होते? ती माझ्यावर ओरडू लागली. शेवटी मी आईसमोर परत माझ्या रूममध्ये येऊन गेलो. जेव्हा मला कळले की माझी आई आता झोपली आहे तेव्हा मग काही वेळानंतर मी पुन्हा बाहेर गेलो, पण यावेळी पुन्हा खिडकी बंद होती आणि तसेच विचित्र आवाज रूममधून येत होते. आता मी लक्षपूर्वक ऐकत होतो. ते आवाज असे होते जसं वहिनीला खूप वेदना होत आहेत. भावाच्या आठवणीत ती रडत होती का? पण तिच्या वागणुकीवरून वाटत नव्हतं की तिला माझ्या भावाची कधी आठवण येत असेल. दादा तर सांगत होता की ती माझ्याशी व्यवस्थित बोलतसुद्धा नाही. तुम्ही लोकांनी तिला कामांमध्ये तर लावून ठेवलं तर नाही ना?
पण असं तर काहीच नव्हतं. मग हे आवाज काय येत होते? आज मी खूप चिंतेत होतो. दुसऱ्या दिवशी मी माझ्या वहिनीला त्याबद्दल काही सांगितले नाही. ती कदाचित माझ्याशी मस्करी करत असावी. रोज म्हणायची की मी खिडकी उघडेन, पण खिडकी काही उघडली नाही आणि मी चोरासारखा जायचो. मला वेगळेच टेन्शन असायचे. पण आज आईनेही मला खूप काही सुनावले होते, म्हणून मी हे सगळं मनातून काढून टाकेन असा मी विचार केला. तसंही मला त्यांच्या आयुष्यात बोलायची गरज नाही. पण दुसरीकडे ती माझ्याकडूनच वस्तू मागवायची. मग मी काय करू? एके दिवशी भावाचा फोन आला. तो म्हणाला की तो तीन महिन्यांसाठी येईल आणि त्याला यायला फार दिवस लागणार नाहीत, कारण त्याला सुट्ट्या मिळतायत. तो ज्या शहरात काम करतो तेथील परिस्थिती वाईट आहे. त्याला लवकरात लवकर परत पाठवले जाईल आणि तो तीन महिने इथेच असेल. ते ऐकून आम्हा सर्वांना आनंद झाला. पण वहिनीचा चेहरा बघून असे वाटत होते की ती खूप अस्वस्थ आहे.